सांगलीतील प्रभाग क्रमांक 10 मध्ये वि. रा. वेलणकर बालविद्यालय आणि कंचनगौरी गोसलिया बालक मंदिर येथे प्रवेशाच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे RPI प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे यांच्या वतीने स्वागत करत शुभेच्छा दिल्या. सांगलीत वि. रा. वेलणकर बालविद्यालय आणि कंचनगौरी गोसलिया बालक मंदिर येथे शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे प्रवेश दिवसानिमित्त RPI प्रदेश सचिव तथा माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन आणि फुलांचा वर्षाव करीत करण्यात आले. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच शालेय पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले आहे. यावेळी RPI जिल्हा अध्यक्ष कामगार आघाडी अरुण आठवले, सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष मनोज गाडे, सांगली शहर अध्यक्ष आनंद मच्छिंद्र ठोकळे, संतोष कांबळे, राकेश शिंगे, शंकर हलगणी, पांडुरंग वनमाने, वि. रा. वेलणकर बालविद्यालयाचे मुख्याध्यापिका सुवर्णा गायकवाड, कंचनगौरी गोसलिया बालक मंदिर मुख्याध्यापिका सीमा दडगे, हेमा लिगाडे, स्वाती जाधव आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
शहराच्या शैक्षणिक वैभवात भर घालणाऱ्या आमच्या कुमराबाय दडगे गर्ल्स हायस्कूल आणि वि. रा. वेलणकर बाल मंदिराच्या आज 15 जून शाळेचा पहिला दिवस. या पहिल्या दिवशी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचं नियोजन या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. त्याचबरोबर शासनाकडून प्राप्त वह्या आणि पाट्यांचं वितरण देखील आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय मॅडम, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, माझ्याबरोबर असणारे सर्व माझे सहकारी, उपस्थित बंधूंनो, शासनाच्या काटेकोर अशा नियमाप्रमाणे आणि सूचनेप्रमाणे आज पहिल्या दिवशी या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप केलेली आहे. आगामी काळामध्ये शासनाच्याकडून माझ्या माहितीप्रमाणे गणवेश देखील प्राप्त होणार आहे. हे करत असताना या शाळेनं आपला नावलौकिक या ठिकाणी जिवंत ठेवलेला आहे. अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत, अनेक विद्यार्थी अधिकारी झाले, अनेक विद्यार्थी या ठिकाणी लोकप्रतिनिधी काम करत आहेत आणि अशा या गुणवंत शाळेमध्ये पूर्वी स्पर्धा लागायची की माझे विद्यार्थी या शाळेत शिकले पाहिजेत. आज देखील या शाळेमध्ये विद्यार्थी आले पाहिजेत, माझे विद्यार्थी या ठिकाणी गेले पाहिजेत, यासाठी पालकांचा विशेष कटाक्ष असतो आहे आणि म्हणूनच आज या शाळेमध्ये भरमसाठ अशी आपली विद्यार्थी संख्या झालेली आहे. या पुढच्या काळामध्ये देखील चांगल्या पद्धतीने संख्या या ठिकाणी वाढेल. उलट या ठिकाणी शिक्षक वाढतील, शिक्षक कमी होणार नाही, अशा पद्धतीची संख्या या ठिकाणी वाढावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
नगरसेवक, 10 नंबर वार्डातील नगरसेवक जगन्नाथदादा ठोकळे यांच्या हस्ते आज पहिला दिवस असताना आज त्यांनी 1000 रुपये त्यांनी आपल्या शाळेला देणार आहेत.